आणि सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते, निवडणुकीपूर्वी काँग्रेसचा bogus voter बॉम्ब म्हणजे महाराष्ट्रात एकूणच 44 लाख bogus voter आहेत असं म्हणणं आहे. आणि काँग्रेसकडनं नुसते आरोप नाही तर पुरावे सुद्धा आलेले आहेत. 288 मतदारसंघावर बोगस उमेदवारांची संख्या ही जाहीर झालेली आहे. 8 कोटी 44 लाख मतदारांपैकी 44 लाख हे बोगस आहेत. तर एकूणच 288 मतदारसंघांचे हे बोगस मतदार आपण पाहू शकतोय आणि काँग्रेसनं यावेळी पुराव्यानिशी आरोप केलेला आहे. तर काँग्रेस नेते अभिजित सकपाळ काय म्हणाले ऐकूया.
गेले 3 महिने झाले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने महाराष्ट्रातील मतदार याद्यांचा सखोल अभ्यास केला. हे सखोल अभ्यास केल्यानंतर एक भयंकर बाब समोर आली आहे, ती म्हणजे ही की महाराष्ट्रात तब्बल 44 लाखाहून अधिक मतदार हे डुप्लिकेट मतदार आहे, बोगस मतदार आहे आणि रिपीट झालेले मतदार आहे. म्हणून आज आम्ही प्रदेश काँग्रेसतर्फे जे केंद्रीय निवडणूक आयुक्त श्री अशोक लवासा यांच्याकडे मुंबई येथे जाऊन रीतसर तक्रार दाखल केली आणि आम्ही मागणी केली आहे की जर तुम्हाला या देशात महाराष्ट्रात लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल व निष्पक्ष अशी निवडणूक घडवायची असेल तर हे संपूर्ण 44 लाख मतदार वगळल्याशिवाय महाराष्ट्रात निवडणुका होणे शक्य नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन.